श्री स्वामी समर्थ सेवा आध्यात्मिक विकास व बालसंस्कार केंद्र राजूर श्री स्वामी पुण्यतिथी सप्ताह निमित्त परमपूज्य गुरुमाऊली यांच्या कृपा आशीर्वादाने श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र शिवाजीनगर परभणी येथे श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी अखंड नामजप यज्ञ सप्ताह होणार आहे. श्री गुरुचरित्र नारायण सप्ताह वीस एप्रिल ते सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस. श्री गुरुचरित्र पारायण स्थळ श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक विकास व बालसंस्कार केंद्र समर्थनगर राजूर. या सप्ताहाच्या सात दिवसात पाचवा वेद समजल्या जाणाऱ्या श्री गुरुचरित्र या दिव्य व अलौकिक ग्रंथाचे पारायण करण्याची संधी व परमभाग्य प्रत्येकाला मिळणार आहे. Ajinkya Maharashtra News सोबत प्रतिनिधी अमोल गोरे, राजूर, तालुका लातूर.
आणि ज्या पुरुष सेवेकऱ्यांना देखील अजून प्रहरीसाठी नाव दिलं नाही त्यांच्यासाठी रात्री दोन ते सकाळी आठ जे नाव शिल्लक असतील तिथं नाव द्या. इथं मुक्कामी या. इथं तुम्ही रात्री समजा पुरुष मंडळी झोपायला जरी आले तर तुमच्या टायमिंगला तुम्हाला उठून ज्यावेळेस पूर्ण जग झोपलेलं असतं त्यावेळेस आपण स्वामींच्या दरबारात सेवे करायची सेवे करायची संधी आपल्याला भेटणार आहे.